म्हणजे आमच्या प्लॉटची ग्रोथ वगैरे व्यवस्थित वाढली. खूप जास्त काय खते देण्याची पण गरज नाही पडली ॲक्युरेट पाणी दिल्यामुळे. बसवणे गरजेचं आहे, तसं क- चांगलंच राहील कारण शेतकरी बांधवांनो. योग्य गेलं तरच झाडाची ग्रोथ आणि ते होणारच आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप सुदाम पाटील, राहणार निळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझा हा एक एकरचा क्रिमसनचा रिकटचा प्लॉट आहे. आम्ही दोन महिन्यापूर्वी निरोचं डिव्हाइस इन्स्टॉलेशन केलेले आहे आणि आम्ही सेन्सरच्या पद्धतीने पाणी देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आम्हाला आता दोन ते तीन इरिगेशन आम्ही मशीन बसवल्यापासून केलेले आहे. आम्हाला बऱ्यापैकी छान रिझल्ट पण आलेले आहे आणि ॲक्युरेसी पण जरा बऱ्यापैकी चांगली आलेली आहे. म्हणजे आमच्या प्लॉटची ग्रोथ वगैरे व्यवस्थित वाढली. खूप जास्त काय खते देण्याची पण गरज नाही पडली ॲक्युरेट पाणी दिल्यामुळे. बसवणे गरजेचं आहे, तसं क- चांगलंच राहील कारण शेतकरी बांधवांनो. योग्य गेलं तरच झाडाची ग्रोथ आणि ते होणारच आहे. कारण अं, खूप खते दिले आणि खूप आपण स्प्रेइंग केलं तर ते झाडाला तेवढी गरज आहे असं काही नाही, पण पाणी योग्य पद्धतीने जर गेलं झाडाची ग्रोथ खूप चांगल्या पद्धतीने होते, याचा अनुभव आम्हाला आलेला आहे. त्या हिशोबाने आम्ही फायर डिव्हाइसच्या पद्धतीनेच पाणी देतोय. मशीन बसवण्याच्या आधी आम्ही फायरच्या टीमला फोन केला होता. त्यांनी मग आम्हाला बुकिंग केल्यानंतर त्यांनी आम्हाला कॉल केला, मशीन आमच्या अवेलेबल आहे, तुम्हाला मशीन बसवायचं त्या हिशोबाने कॉल केला. मग त्यांची टीम आली, त्यांनी प्लॉटमध्ये दोन ठिक एक ते दोन ठिकाणी खड्डे घेतले पूर्ण, त्याच्यावर रूट डेप, रुंदी, खोली सगळ्या मुळांची कक्षा बघून किती फुटावर इन्स्टॉलेशन केलं पाहिजे या हिशोबाने त्यांनी सगळं चेक केलं आणि मशीनचं मग प्रॉपर पद्धतीने खड्डा घेऊन प्रॉपर इन्स्टॉलेशन केलेलं आहे. मी एवढं सांगू इच्छितो की सगळ्या शेतकरी बांधवांनी फायलोचं डिव्हाइस बसवणे गरजेचं आहे आणि बसवलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे.